दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आजचा दिवस साधा नाही आजपासून सुरू होतोय एक अद्भुत आणि पवित्र प्रवास श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत या अमृतमय ग्रंथाचा प्रवास हा ग्रंथ म्हणजे शब्दांचा संग्रह नाही तो म्हणजे प्रभूंच्या कृपेचं मूर्तस्वरूप प्रत्येक अध्याय प्रत्येक ओळ जणू प्रभूंच्या करुणामय हाताचा स्पर्श घेऊन येते मित्रांनो आज आपण प्रथम अध्याय ऐकणार आहोत परंतु लक्षात ठेवा हा फक्त वाचन नाही हा म्हणजे भक्त आणि प्रभू यांच्यातील संवाद तुम्हाला आज उपवास करणं शक्य नसेल पूजापाठ जप करणं शक्य नसेल तरी काही हरकत नाही कारण हा अध्याय ऐकणं म्हणजेच एक महान साधना आहे फक्त मन शांत ठेवा डोळे मिटा आणि मनात एकच भाव ठेवा श्रीपाद प्रभू तुमचं नाव घेतोय तुमचं श्रवण करतोय तुमच्या घरात तुमच्या मनात जिथे जिथे हा आवाज पोहोचतो आहे तिथे तिथे प्रभूंची उपस्थिती निर्माण होते प्रभू स्वत तुमच्याशी संवाद साधत असतात कधी एखाद्या वाक्यातून कधी एखाद्या भावनेतून तरी कधी कधी एखाद्या शांत अश्रूतून कुणाचं काम होत नसेल कुणाला पैशाची अडचण असेल कुणाचं आयुष्य थांबलं आहे असं वाटत असेल तर विश्वास ठेवा या अध्यायांचं श्रवण म्हणजेच श्रीपाद प्रभूंच्या कृपेचा थेट मार्ग ते अचानक अगदी अनपेक्षित मार्गाने तुमच्या आयुष्यात नवसुंदर वळण आणतात कधी एखाद्या फोनमधून कधी एखाद्या संधीमधून किंवा एखाद्या माणसामधून प्रभू स्वत उतरतात मदतीला पण हे अनुभवायचं एकच साधन आहे दररोज हे अध्याय मनोभावे ऐकणे वगळता वगळता नाही तर भक्तिभावाने पूर्ण एकाग्रतेने कारण प्रभूंचे नामस्मरण जिथं होतं तिथे काळ दुःख अशांती ठरतच नाही ते शब्दशहा नाहीसं होऊन जातं आणि म्हणूनच आजपासून रोज या पवित्र प्रवासात सहभागी व्हा आपण सर्व मिळून दररोज श्रीपाद प्रभूंचे अध्याय ऐकणार आहोत आणि बघा काही दिवसातच तुमच्या आयुष्यात काहीतरी बदलतंय असं तुम्हालाच जाणवेल कधी घरातला तणाव कमी होईल आणि कधी मनातली भीती निघून जाईल कधी अचानक एखादं बंद दार उघडेल हेच प्रभूंचं कार्य आहे ते काही सांगत नाहीत पण करतात म्हणूनच मित्रांनो आजची ही सुरुवात खास आहे हा क्षण लक्षात ठेवा डोळे मिटा आणि मनात म्हणा ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आता सुरू होतो श्रीपाद श्रीवल्लभ सारामृताचा प्रथम अध्याय ज्यांना हे ऐकून मनात शांती वाटते आहे ते सर्वजण जय श्रीपाद श्रीवल्लभ असं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि प्रभूंचा हा आशीर्वाद ज्या लोकांपर्यंत पोहोचायला हवा त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा चला मग हो। कृपेने सुरू करूया हा दिव्य प्रवास। जय श्रीपाद श्री श्रीवल्लभदिकम्बरा श्रीगुरुवे नमः श्रीपादराजशरणं प्रपद्ये अध्याय एक श्रीवाग् वाघेश्वरशर्माच वृत्तान्त श्री वाग, श्रीमहासर्वस्वती श्री श्री भगवान सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकल गुरुपरंपरेच्या चरणी दतमस्तक होऊन मी त्यानंतकोटी ब्रह्मांड नायक श्री प्रभूंच्या कलियुगातील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या अवतार लिलांचे वर्णन करण्याचा संकल्प केला आहे अनुसया अत्रिनंदन भगवान श्री दत्तात्रय यांनी आंध्र प्रदेशातील पितिकापुरम या गावी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला त्यांच्या दिव्य चरित्राचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना विद्वानांनासुद्धा जमले नाही ते करण्याचे मी धाडस करत आहे ते केवळ आपणासारख्या थोर विद्वान श्रोत्यांच्या आशीर्वादामुळेच मी शंकर भट्ट देशस्थ कर्नाटकीस माले ब्राह्मण माझा जन्म गोत्रात झाला मी श्रीकृष्ण दर्शनासाठी तीर्थस्थानी गेलो असताना तेथील मोर मुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुग्ध केले त्याने मला कन्याकुमारीस जाऊन कन्याका परमेश्वरीचे दर्शन घेण्याची आज्ञा केली त्याप्रमाणे मी कन्याकुमारीस जाऊन त्रिवेणी सागरात स्नान करून श्री कन्याकादेवीचे दर्शन घेतले मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करीत होता मी आणलेले लाल फुल त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केले देवी अंबा मोठ्या स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे जाणवले ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतरंगातील भक्तिभावावर मी प्रसन्न झाले आहे तू पूर्वपूर क्षेत्रात जा आणि श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर त्यांच्या दर्शनाने मनाला अंतरात्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो, तो अवर्णनीय असतो अंबा मातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला आणि थोड्या अंतरावर असलेल्या मस्तमल या गावी येऊन पोहोचलो लंकेतील राम रावण संग्रमात लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती लागून तो आपलेलन अवस्थेत असताना श्री हनुमंताने संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता लक्ष्मण संजीवनी बुटीने सजीव झाल्यावर हनुमंत तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा येथे पडला त्याचे नाव मस्तमलय असे पडले हे स्थान अत्यंत रम्य आहे तेथे अनेक गुहा असून त्यात सिद्ध पुरुष गुप्त रूपाने तपश्चर्या करीत असतात मी साऱ्या गुहेचे दर्शन घेण्यास आरंभ केला एका गुहेच्या आत गेलो तेव्हा आत एक वाघ शांत बसलेला हो दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापे भरले आणि घाबरून मी एकदम श्रीपाद श्रीवल्लभा जोराने ओरडलो त्या निर्जन आरण्यात माझ्या आरोळीचा प्रतिध्वनी तितकाच मोठ्या आवाजात ऐकू आला त्या आवाजाने त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आला आणि म्हणाले आचार्य तू धन्य आहेस या अरण्यात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला श्री दत्तप्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे योगी ज्ञानी परमहस लोकांनाच माहीत आहे तू भाग्यवान असल्याने या पुण्यस्थळी आलास तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील तुला श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल या गुन्हेच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्रभावाने त्या वाघास नमस्कार केला त्या वाघाने लगेच ओंकाराचा उच्चार केला मी अत्यंत नम्रभावाने त्या वाघास नमस्कार केला त्या वाघाने लगेच ओंकाराचा उच्चार केला त्या आवाजाने सारा मरुमत्त मले पर्वत दुमदुमला नंतर त्या वाघाने श्रीपादराज शरणम प्रपद्ये असे सुसुरात प्रभूंना अलविले याचवेळी एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कांतिमान पुरुष प्रकट झाला त्याने त्या वृद्ध तपस्व्या साष्टांग प्रणिपात केला आणि क्षणार्धात आकाशमार्गाने निघून गेला त्या वृद्ध तपस्व्याने मला त्यांच्या गुहेत मोठ्या आग्रहाने नेले गुहेत गेल्यावर त्यांनी केवळ संकल्पाने आणि अग्नी अग्निप्रच्लित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य मधुर फळे यांचीची निर्मिती केली वैदिक मंत्रोच्चारासह या पदार्थांची अग्नीत आहुती दिली ते वृद्ध तपस्वी सांगू लागले या यज्ञ याग सत्कर्म सारे लुप्त झाले आहेत पंचमुधा भूतात्मक सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा परंतु त्या दैवतांचे मात्र विस्मरण करायचे असा मानवाचा धर्म झाला आहे देवांची प्री प्रीती प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावेत व त्यांना संतुष्ट करावे त्यांच्या कृपा प्रसादानेच प्रकृती अनुकूल होते प्रकृतीमधून कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही प्रकृतीमधील शक्तींची मानवाने यथायोग्य मार्गाने शांती करावी नसता अनेक संकटे उभी करावी लागतात उद्भवतात मानवाने धर्माचरण न केल्यास प्रकृती शक्ती त्याची शिक्षा यथाखाली देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे જ્યાં ફલસ્વરૂપ મનુ તુલા શ્રીપાદ શ્રી વલ્લભ સ્વામીંચે દર્શન હોઈ જન્મજન્માંતરી પુણ્યફળાસ આલેજે અે લાભ ઘડત્યા વિરુદ્ધ તપસ્વ્યા મુખત વાહનારા પવિત્ર સ્થાકગંગા પ્રવાહાને મી અગદી સાવરાવન ગેલો અને અત્યંત નમતેને તેમના સાષ્ઠાંગ દંડવત ઘલે मी त्या तपस्व्यांच्या चरणी प्रार्थना केली हे ऋषीवर मी पंडित नाही योगी नाही साधक नाही मी एक अल्पज्ञ आहे माझ्या मनातील संदेहाची निवृत्ती करून आपण आपला वरदहस्त माझ्या मस्तकी ठेवावा त्या महापुरुषाने माझ्या शंकेचे समाधान करण्याचा मनोदय दर्शविला मी म्हणालो हे सिद्धमुनीवऱ्या मी देवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की कुरवपुरी जाऊन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन घ्यावे मी तेथे जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले व्याघ्ररूपी महात्म्यांचे दर्शन झाले ते कोण होते तसेच दत्तप्रभू म्हणजे कोण याविषयी कृपया विस्तारपूर्वक सांगावे तेव्हा त्या वृद्ध तपस्व्याने सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्र प्रांतातील गोदावरी मंडळातील अत्रिमुनीची तपोभूनी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या अत्रेय पुरायामाल एका काश्यपगो ब्रह्मण कुटुंब वास्तव्य करीत होते त्यांना परमेश्वराच्या कृपा प्रसादाने एका पुत्राचा लाभ झाला ब्राह्मण अत्यंत विद्वान आचार संपन्न होता परंतु पुत्र मात्र मतिमंद होता आई वडिलांनी त्याचे नाव व्याघ्रेश्वर असे ठेवले व्याघ्रेश्वर मोठा होऊ लागला परंतु त्याच्या बुद्धीची वाढ मात्र होत नव्हती पित्याने त्याला शिकविण्याचे खूप प्रयत्न केले परंतु त्या संपूर्ण संध्या सुद्धा करता येत नसते एवढ्या विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक वाटे एका त्या त्याला स्वप्न पडले त्यात त्याला एक दिव्य बालकाचे दर्शन झाले ते बालक आकाशातून खाली येत होते त्याचे चरण कमल भूमीस लागताच भूमीसुद्धा दिव्य कांतिमान झाली तो बालक हळूहळू पावले टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला मी असताना तुला भय कशाचे या ग्रामाचे व माझे ऋणानुबंध आहेत तू हिमालयातील बद्रिका रंड्यात जा तेथे तुझे सारे शुभ होईल एवढे सांगून तो बालक अंतर्ध्यान पावला त्या दिव्य बालकाच्या संदेशानुसार व्याघ्रेश्वर शर्मा हिमालयातील बदरिकारण्यात जाण्यास निघाला मार्गात त्यास अन्न पाण्याची काहीच अडचण पडली नाही श्रीदलकृपेने त्याला वेळेवर अन्नपाणी मिळे मार्गाला एक कुत्रा भेटला व तेली त्याच्याबरोबर बद्रीवनापर्यंत सोबत होता या प्रवासात त्याने उर्वशी कुंडात स्नान केले याच वेळी एक महात्मा आपल्या शिष्या समुदायासोबत उर्वशी कुंडात स्नानासाठी आले व्याघ्रेश्वराने त्या गुरुवर्यांना साष्टांग नमस्कार केला आणि माझे शिष्यत्व स्वीकारावे अशी प्रार्थना केली त्या महान गुरुवर्याने शिष्य करून घेण्याचे मान्य केले आणि आश्चर्य असे की तत्काळ बरोबर आलेले ते कुत्रे अंतर्धान पावले त्यावेळी ते महात्म्य म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तुझ्याबरोबर आलेला तो श्वान तुझ्या पूर्वजन्मातील केलेल्या पुण्याचे ज्योतक होते त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धान पावले श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या कृपेमुळेच तू इथे आलास आणि या पुण्य पदकुंडात स्नान करू शकलास ही नरनारायणाच्या वास्तव्याने पुनीत झालेली तपोभूमी आहे यावर व्याघ्रेश्वर म्हणाला हे गुरुदेवा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी कोण आहेत त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात दत्तप्रभूच आहेत त्रेतायुगात भारद्वाज महर्षींनी सावित्रकाठक पयन नावाचा महायज्ञ श्रीक्षेत्र पिठिकापुरम येथे संपन्न केला होता त्या यज्ञप्रसंगी शिवपार्वतींना आमंत्रित केले होते त्यावेळी शिवानी महर्षींना आशीर्वाद दिला की तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सिद्धपुरुष आणि योगी पुरुष अवतार घेतील अनेक जन्मांच्या पुण्यकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्या श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होते त्यांच्या चरणस्पर्शात संभाषणाचे भाग्य लाभते हे व्याघ्रेश्वरा तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे मी आता माझ्या गुरुदेवांच्या दर्शनास जात आहे पुन्हा एक वर्षांनी येईन तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करायची असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले व्याघ्रेश्वर लागला परंतु त्याचे सारे ज्ञान व्याघ्र रूपाकडेच असे याचा असा परिणाम झाला की त्याला इच्छित असलेले व्याघाचे रूप प्राप्त झाले एक वर्षाचा काळ लोटला गुरुदेव यात्रा करून परत आले त्यांनी सर्व गुहा बघितल्या प्रत्येक शिष्याच्या एका वर्षात झालेल्या प्रगतीचा ते आढावा घेत होते एका गुहेच्या आत गेले तेथे त्यांना एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले त्यांनी अंतर्जनाने ओळखले की तो वाघ दुसरा कोणी नसून व्याघ्र व्याधेश्वरच आहे व्याघ्र रूपाचे सतत ध्यान केल्याने त्याला व्याघ्ररूप प्राप्त झाले हे त्यांनी जाणले त्यांनी त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकविला व श्रीपादराजम शरण प्रपद्ये हा मंत्र जपण्यास सांगितला गुरु आज्ञेनुसार व्याघ्रेश्वर त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला व्याघाच्या रूपालाच त्याने कुरवपूरला प्रयाण केले यथाकलेतील कुरवपूर ग्रामाजवळ येऊन पोहोचला मध्ये कृष्णा नदी वाहत होती अलीकडील तीरावर बसून श्रीपाद राजम शरणम प्रपद्धे या मंत्राचा जप करू लागला श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूर ग्रामात आपल्या शिष्यांसह बसले होते ते एकदम उठले आणि माझा परमभक्त मला हाक मारतो आहे असे म्हणून नदीच्या पैलतीरास येण्यास निघाले ते पाण्यातून घालताना त्यांच्या पदकमलांची चिन्हे पाण्यावर उमटत होती व ती फारच सुंदर दिसत होती स्वामी पैलतीरावर पोहोचल्यावर व्याघ्रेश्वराने त्याच्या दिव्य चरणावर आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला स्वामींनी अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक कुरवाळले व त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरवपूरला पोहोचले वाघावरून बसून आलेले बघून सर्वांना आश्चर्य वाटले ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला त्याने आपल्या देहाचे व्याघ्र राजीन वाघाचे कातडे स्वामींनी आसन म्हणून स्वीकार करावा अशी विनंती केली तो श्रीच्या चरणी अत्यंत भक्तिभावाने नतमस्तक झाला त्याचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्याने स्वामींच्या चरणावर आपल्या नेत्रातील अश्रूंनी अभिषेक केला मोठ्या प्रेमभराने स्वामींनी त्याला उठवले आणि म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तू एका जन्मात अत्यंत बलशाली असा मल्य होतास तेव्हा तू वाघांशी युद्ध करून त्यांना अतिक्रूरतेने वागवित होतास त्यांना वेळेवर सुद्धा देत नव्हतास त्यांना साखळीने बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवत होतास या दुष्कर्मणामुळे तुला अनेक नीच जीवजंतूच्या जोनीत जन्म घ्यावा लागला असता परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म हरण झाले आहेत तू दीर्घकाळ व्याघ्र रूपात राहिल्यामुळे तुला इच्छेनुसार वाघाचे रूप धारण करता येईल व सोडताही येईल हिमालयात कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धाचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योग मार्गात तू अत्यंत प्रज्ञावंत होशील असा स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला स्वामी पुढे म्हणाले तू हिमालयात एक वाघ अत्यंत शांत असलेला पाहिला होतास ना तो एक महात्मा आहे तपश्चर्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोकांचे व इतर वन्य प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्याने ते व्याघ्र रूप धारण केले होते व ते त्यांचे संरक्षण करीत होता गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कळवण्याचे कामसुद्धा तो व्याघ मोठ्या आनंदाने करीत असे ही सगळी दत्तप्रभूंची लिलाच श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आजची कथा आणि आजचा हा अध्याय इथेच संपला आहे आणि ही सगळी सेवा स्वामींच्या चरणी रुजू करून मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुमच्या कमेंट कमेंटमध्ये नक्की तुम्ही तुमचे प्रतिका प्रतिक्रिया देत जा आणि श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ दत्तगुरूंचा जय जयकार सो ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬ ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬಿಗಂಬೀಪದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ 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 ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬ ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ